आम्हाला आमच्या घरात कुणालाही काही नाहीये, आम्हाला तपासणी करून घ्यायची नाही. अशा त्यांनी तपासणी नाही करून घेतली तर त्यांचंच नुकसान होणार आहे, असं होत नाही. त्यामुळे हा आजार लवकर लक्षातच येत नाही. हे आहे कुष्ठरोग फॉर्मॅट. तर यामध्ये सर्व आशाताईंचे आरोग्य कर्मचाऱ्यांचे प्रशिक्षण झालेलेच असेल प्रत्येक पीएचसी लेवलला, तालुका लेवलला. तर या त्या ठिकाणी असे फॉर्मॅट दिलेले आहेत. तर या फॉर्मॅटमध्ये दिनांक सतरा नोव्हेंबर ते दोन डिसेंबर या कालावधीमध्ये सर्वेक्षण शोध मोहीम होणार आहे कुष्ठरुग्णाविषयी. तर त्यामध्ये आपल्याला घरावरती मार्किंग करायचे सांगितलेले आहे. तर त्या कशा करायच्या आहेत ते बघा. या या फॉर्मॅटमध्ये तुम्हाला हे फॉर्मॅट पण दिले असतील की या घरामध्ये आपल्याला घरावरती मार्किंग करायचे आहे. तर मार्किंग कशा प्रकारे करायचे आहे ते बघूयात आपण. यामध्ये सुरुवातीला दिले आहे की एक्स आर म्हणजे कुटुंबाने किंवा एका व्यक्तीने शारीरिक तपासणीसाठी नकार देणे. एक्स व्ही म्हणजे एक किंवा त्या त्यापेक्षा जास्त सर्व सदस्य सध्या घरात नाहीत आणि अभियान कालावधीमध्ये परत येणार नाहीत, तर अशा घरावरती आपल्याला एक्स व्ही मार्किंग करायचे आहे. एक्स एच किंवा एक व्यक्ती किंवा सर्व सदस्य सध्या घरात नाहीत की परंतु अभियाना कालावधीमध्ये परत येणार आहे, तर त्या घरावरती आपल्याला एक्स एच करायचं आहे. एक्स एल म्हणजे घराला कुलूप आहे व संपूर्ण अभियान कालावधीमध्ये सर सदर घर हे बंदच असणार आहे. घरातील व्यक्तींनी कोणी नकार दिला तपासणीसाठी, तुम्ही आरोग्य पथक गेलं आणि त्यांनी जर म्हटलं की आम्हाला आमच्या घरात कुणालाही काही नाहीये, आम्हाला तपासणी करून घ्यायची नाही, अशा जर का घरातील कुणाला तुम्हाला नकार दिला तर एक्स आर त्या घरावरती मार्किंग करायची आहे. आपल्याला सगळ्यात महत्वाचं की त्यांना आपल्याला एक्स आर हे येणार येऊ द्यायचं नाही, कारण कसं की आपल्याला त्यांचं समुपदेशन करायचं आहे की ही तपासणी का महत्वाची आहे, त्यांच्यामध्ये त्यांचा काय फायदा आहे, आपलं काही नुकसान होणार आहे का नाही. त्यांनी तपासणी नाही करून घेतली तर त्यांचंच नुकसान होणार आहे, कारण हा आजार एकतर काही याचं म्हणजे त्रास होत नाही, त्यामुळे हा आजार लवकर लक्षातच येत नाही. आणि जर का याला नंतर उशिरापर्यंत लक्षात आला तर त्याच्या जर आपल्याला जे आहे तर ते भयानक परिस्थितीला समोर जावं लागतं, कारण याला शारीरिक विकृती सुद्धा येते. तर ह्या गोष्टी आपल्याला त्यांना समजून सांगायच्या आहेत, त्यांचं समुपदेशन करायचं आहे, जेणेकरून आपल्याला घरावरती एक्स आर ही मार्किंग येणार नाही. आणि जर का तरीही कोणी नाहीच तयार झालं तर आपण तर कुणाला बळजबरी करू शकत नाही, पण आपल्याला होईल तितका आपल्या परीनं शंभर टक्के त्यांना समजावून सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि आपल्याला त्यांची आरोग्य तपासणी करून घ्यायची आहे. घरावरती मार्किंग करायची कशी, तर घरावरती मार्किंग काय करायची की आपल्याला ज्या घराकडे आपण जाणार आहोत त्या घराकडे आपल्याला असा बाण दाखवायचा आहे. बाण दाखवल्याच्या नंतर आपण पोलिओला दाखवतो त्याचप्रमाणे आपल्याला बाण दाखवायचा आहे. पोलिओ बाणाच्या अलीकडे आपल्याला काय करायचंय, मी तुम्हाला हे बघा तुम्हाला दिसत असेल, यानुसार आपल्याला घरावरती मार्किंग करायची आहे. तर मी हा फ्रंट कॅमेरा आहे, त्यामुळे कदाचित तुम्हाला व्यवस्थित दिसतही नसेल, पण मी इथे फोटो लावते बघा, यामध्ये तुम्हाला व्यवस्थित दिसून येईल. आता यानुसार आपल्याला घरावरती मार्किंग करायची आहे आणि व्यवस्थित सर्वेक्षण करून आपल्याला कुष्ठरोगाला हद्दपार करायचा आहे. तर चला सगळेजण मिळून म्हणूयात आपण, आपल्या सर्वांचा एकच नारा कुष्ठरोगाला नाही थारा, आपल्या सर्वांचा एकच नारा कुष्ठरोगाला नाही थारा. तर भेटूयात अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.